उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
एका घरात दोन चोरट्यांनी सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 3 लाखांचा मुद्देमाल केला लंपास. शेगाव रोड येथील व्यंकटेश सिटी परिसरातील एका घराच्या किचनचे ग्रिल कापून चोरट्यांनी घरातील सोन्या चांदीच्या दागिन्यांसह अंदाजे 3 लाखांचा मुद्देमाल लंपास केल्याची धक्कादायक घटना आज सकाळी उघडकीस आली असून उपरोक्त परिसरातील निवासी उद्योजक शिवशंकर लगर यांचे दोन मजली घर आहे. लगर हे कामानिमित्त पुणे येथे गेले होते. त्यांच्या घरी केवळ त्यांचे सासू सासरे होते. दरम्यान मध्यरात्री चोरट्यांनी लगर यांच्या घराच्या किचनच्या खिडकीचे ग्रिल कापून घरात प्रवेश केला. पेचकस आणि इतर साहित्याचा वापर करून त्यांनी घरातील लॉकरमधील सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 3 लाखांचा मुद्देमाल लंपास केला. घरातील साहित्य चोरी केल्यानंतर चोरट्यांनी घरातील चाबी घेऊन लगर यांचे घरासमोर उभी केलेली बलेनो कार घेऊन चोरटे पसार झालेत. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण नाचणकर, PSI Nilesh Labade यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली आहे. तसेच फिंगरप्रिंट व डॉग स्क्वॉड पथक घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी पोलिसांनी स्थळ निरीक्षण आणि पंचनामा केला. उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे यांनीही आपल्या पथकासह घटनास्थळी भेट दिली. या घटनेमुळे व्यंकटेश सिटीसह परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. चोरी केल्यानंतर चोरटे शिवालगर यांच्या घरासमोर उभी असलेली बलेनो कार घेऊन पळून गेले होते. दरम्यान सदर कार आज सकाळी लांजूळ फाट्याजवळ पोलिसांना आढळून आली. पोलिसांनी ही कार ताब्यात घेतली असून कसून चौकशी सुरू आहे. प्रतिनिधी मोहम्मद फारूक, खामगाव.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.